आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
Maharashtra Breaking News. महाराष्ट्राच्या राजकारणात आजचा दिवस अत्यंत घडामोडीपूर्ण ठरला आहे. राज्यात आता निवडणुकीचे वारे वाहू लागले असून राजकीय समीकरण बदलताना दिसत आहे. पाक दौऱ्यावर संकट. इस्लामाबादमध्ये झालेल्या भीषण बॉम्बस्फोटानंतर श्रीलंका क्रिकेट संघाने पाकिस्तान दौरा रद्द करण्याचा विचार सुरू केला आहे. खेळाडूंमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एमसीए निवडणुकीत शरद पवारांची बाजी. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत शरद पवार पॅनलनं जोरदार विजय मिळवला आहे. उपाध्यक्षपदी जितेंद्र आव्हाड, सदस्यपदी मिलिंद नार्वेकर आणि सहसचिवपदी निलेश भोसले निवडून आले आहेत. दिल्ली स्फोटाचं मुंब्रा कनेक्शन. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दावा केला की दिल्ली स्फोटाचा धागा मुंब्र्याशी जोडलेला आहे. त्यांनी एटीएसला मुंब्र्यात सर्च ऑपरेशन करण्याची मागणी केली आहे. दहशतवादी डॉक्टर उमरचा मृत्यू. दिल्ली स्फोटातील दहशतवादी डॉक्टर उमरचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं आहे. डीएनए चाचणीतून त्याची ओळख पटली आहे. केंद्र सरकारचं वक्तव्य. लाल किल्ल्याजवळ झालेला स्फोट हा दहशतवादी हल्ला असल्याचं केंद्र सरकारनं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सखोल तपासाचे आदेश देण्यात आले आहेत. नवा सीसीटीव्ही फुटेज समोर. नव्या व्हिडिओत ट्रॅफिक सिग्नलवर उभ्या असलेल्या कारमध्ये स्फोट झाल्याचं दिसतंय. स्फोटानंतर परिसरात प्रचंड धूर पसरला होता. शिवसेनेची महत्वाची बैठक. एकनाथ शिंदे यांनी मुंबई महापालिका निवडणुकीच्या रणनीतीसाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. नाशिक काँग्रेसला झटका. माजी आमदार शिरीष कोतवाल आज भाजपात प्रवेश करत असून या प्रवेशामुळे नाशिक जिल्ह्याच्या राजकारणात मोठे बदल घडू शकतात. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.